सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्रँडेड क्लोज यामधील आज आपण घटक संच आठमधील तिसरी कर्णबधीर, मुकेपणा आणि वाचादोष असणाऱ्या मुलांचे समायोजन यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. ही प्रश्नमंजुषा अभ्यासण्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या इतर अंगणवाडी ताईंसोबत सुद्धा शेअर करत चला. चला तर मग प्रश्नमंजुषेकडे वळूया. चला प्रश्नमंजुषा ओपन करूया आपण.
आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. त्याच्यावर आपण अटेम्प्ट क्विज नाव या ऑप्शनला क्लिक करणार आहोत.
बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. चला तर बघूया आपण तो काय प्रश्न आहे. तर मुलामध्ये श्रवण दोष आहे की नाही हे चटकन ओळखण्यासाठी कोणती युक्ती कराल? ऑप्शन क्रमांक एक, मुलासमोर आवाज करून ते पाहते का बघावे. दोन, नजरेच्या पलीकडच्या आवाजाला मूल प्रतिसाद देते का पाहावे. तीन, त्याला हातवारे करून त्याचा प्रतिसाद मिळतो. चार, मुलाला नाव विचारून सांगता येते का पाहावे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नजरेच्या पलीकडच्या आवाजाला मूल प्रतिसाद देते का ते पाहावे. चला तर मग आपण ऑप्शन दोनला क्लिक करूया. यामध्ये एकच प्रश्न देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे लवकर पूर्ण होणार आहे आपली टेस्ट. सबमिट बटनावर क्लिक करूया.
आपले उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. चला तर मग सबमिट ऑल अँड फिनिश, त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करूया.
आता आपण आपले प्रश्न उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे चेक करणार आहोत. चला बघूया. बघा, वन आउट ऑफ वन, शंभर टक्के आपले उत्तर अगदी बरोबर आलेले आहे. क्रमांक एक चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नजरेच्या पलीकडच्या आवाजाला मूल प्रतिसाद देते का पाहावे. अरे वा, छान. चला पुढे जाऊया आता आपण. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करा आणि इतर आपल्या अंगणवाडी ताईंना सुद्धा शेअर करत चला. धन्यवाद.